घेईन, त्याच्यानंतरच हे करणार. त्याच्यानंतर <clears throat> लगेचच जे नगरपंचायतचे माणसं आहेत, ताबडतोब तिथे कंपाऊंड येते, म्हणजे CO साहेब न येता, न भेट घेताच आमचं जे होतं विहार लायब्ररीचं काम, तिथे येऊन आणि थोडासा अडथळा निर्माण केला. तुम्ही लवकर लवकर उचला, आम्हाला कंपाऊंड करायचं आहे, आम्हाला हे काम जलद गतीने करायचं आहे, असं ते थोडेसे प्रेशर आणत होते ना. आमचं काम तर चालूच होतं. तर त्याच्यानंतर आम्ही CO साहेबांना म्हटलं की थांबा, आमचं गड्डे करायला या भिंत.
यावर सीओ साहेबांसोबत बोलणं झालं होतं, तर त्यांनी काम थांबवलं होतं का?
हो, म्हणजे थांबवलं होतं आणि तरी पण त्याचं लेबर बाकीच्या ठिकाणी करत होते आणि आमच्या समोरून.
तुमच्या एरियातलं काम त्यांनी थांबवलं होता का काही वेळापुरती? त्यांनी म्हटलं होतं का असं की सध्या इथलं काम थांबवून द्या, त्यांना गेट द्यायचं आहे म्हणून?
हो, म्हटलं होतं त्यांनी, फोनवर सुद्धा म्हटलं आणि आमचं बोलणं झालं नगरसेवक यांच्याकडे.
आणि मग दुसऱ्या दिवशीची काय कन्सेप्ट झाली? दुसऱ्या दिवशी सगळे आले, त्यानंतर काय झालं तुमच्यासोबत? तुम्ही जेव्हा एकटे होते आणि सीओ साहेब आले तर काही?
मग दुसऱ्या दिवशी हो, तेव्हा ते आले आणि आमचं जे त्यांनी पोल गाळले होते, आम्ही पोल गाळायला तर मनाई केली होती, आमचं पण होऊ द्या पहिलं, त्याच्यानंतर तुम्ही गाळा, पण त्यांनी मनाई केली आणि पोल गाळले. तर तो थोडासा पोल नाही का वाकडा झाला, तर ते जे पोलीस अधिकारी म्हणायला लागले की यांनी वाकडं केलं तर यांच्यावर म्हणजे यांना पोलीस स्टेशनमध्ये पकडून न्या. त्यांनी आमचं काम म्हणजे हे केलं, पोल इकडे तिकडे केले असं बोलून ते गेले. त्याच्यानंतर CO साहेब आले लगेचच, त्यांनी म्हटलं की इथे म्हणजे तुमचं काय आहे? आम्ही म्हटलं दिवाल आहे, एक गेट आहे. तर नाही, आम्ही म्हणजे अडथळा निर्माण होईल म्हटलं की तुमचं काम जर लगेचच होत आहे तर आमच्या बांधकामाला अडथळा होईल. तर नाही म्हणाले की आमचं काम पहिले होईल, तिथे आम्ही सर्व पूर्ण दिवाल टाकू आणि त्याच्यानंतर तुम्ही.
शाळेचा कंपाऊंड पूर्ण परिसरामध्ये होता, दिवाल टाकणार हे तुम्हाला केव्हा माहीत झालं?
तिथे CO साहेब आल्यावर.
त्यांनी सुद्धा तिथंच म्हटलं?
हो, तिथेच म्हटलं.
त्याबद्दल तुम्ही काही विचारणा केली का? तुमच्याकडे काय ठराव आहे का, काय घेतलं का असं काही?
नाही, आम्ही म्हटलं त्यांना की आम्हाला कोणती पूर्वसूचना न देता, नियोजन न करता ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही म्हणजे अचानकपणे का बरं जलद गतीने करत आहात? तर ते म्हणाले की आम्हाला म्हणजे प्रेशर आहे, आम्हाला लगेचच करायचं आहे, आजच्या आजच करायचं आहे, ती दिवाल उभी कॉलम टाकून आजच्या आजच उभी करायची आहे, असं बोलून ते तिथून निघून चालले गेले, असे म्हणजे मी बोलली.
आता तुमची काय मागणी आहे प्रमुख?
प्रमुख मागणी हेच आहे की तिथे आम्हाला गेट पाहिजे आहे 5 फीटचं. दिवाल तर आमची आहेच, पण छोटंसं ग्राउंडच्या साईडनं एक गेट पाहिजे आहे, बस एवढीच आमची मागणी आहे.
झेंडाच्या बद्दल कोण्या चांदताई, किती किती वर्षापासून तुमचा झेंडा कार्यक्रम चालू आहे?
हा, आमचं मी सुधा अंताराम चहांदे, शिर्डीनगर इथून बोलत आहे. आम्ही तिथं राहायला आलो तर आमचे 4 मकान होते. त्यावेळेस आम्ही 14 एप्रिलचा जो कार्यक्रम केला तर आम्ही 4च मकानांनी केलं आणि आमचं पोलीस स्टेशन होतं मौदा.
आम्ही महोदयाला अप्लिकेशन दिली. त्यावेळेस तिथले पोलीस कर्मचारी तिथं आले आमच्या कार्यक्रमाला. आमचा कार्यक्रम पाणी आल्यामुळे सकाळचा होता, तो रद्द झाला, तो तो सायंकाळचा ठेवला. आणि 30 वर्ष झाले ह्या कार्यक्रमाला आम्ही तिथं झेंडा गाडला आणि तो कार्यक्रम आम्ही करत आहोत.
काय तुम्ही यासाठी झेंडा काढला का की त्या ठिकाणी तुम्हाला विहार उभा करायचा आहे?
नाही, आम्हाला तिथं विहार करायचं नाही आहे, फक्त आम्हाला कार्यक्रम करणे हे महत्त्वाचं आहे.
तुम्हाला विकासाला काही विरोध आहे का तिथले?
नाही.
जर तिथं समजा सौंदर्यीकरण जर होत आहे तर तुम्हाला विरोध आहे का?
नाही, आम्हाला कोण नाही, आम्हाला कशाचाच विरोध नाही आहे तिथे.
विकासाला विरोध तर नाही आहे? पण आता तुमची मागणी जसं तुमचं विहार आणि लायब्ररीचं बांधकाम होत आहे तर जो त्रास होत आहे त्याबद्दल तुमची मागणी काय आहे?
आपली मागणी, आमची एवढीच मागणी आहे की तिथे त्यांनी जेव्हा बांधकाम हे यांचं मकान तुटलं तर त्यांनी म्हणजे वेळेवरच का बरं केलं? आधी करायला पाहिजे होतं, नाही तर मग नंतर करायला पाहिजे होतं.
म्हणजे सूचना द्यायला पाहिजे असं तुमचं म्हणणं आहे.
हो, नगर परिषदवाल्यांनी आधी सूचना द्यायला पाहिजे होतं तिथल्या लोकांना, तिकडच्या लोकांना, इकडच्या लोकांना, दोन्ही पार्टीला सूचना द्यायला पाहिजे होतं आणि ते करायला पाहिजे होतं.
कुणाला बोलायचं?